नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलोय डफळापूर तालुका जत येथील पंचायत समिती गणामध्ये. या ठिकाणी माननीय प्रवीण श्रीरंग गडदे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे पुरस्कृत उमेदवार आहेत. त्यांचं चिन्ह लिफाफा आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माननीय कुंडलिक दुधाळ व डफळापूर जिल्हा परिषदच्या मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाच्या ज्या उमेदवार आहेत त्या अक्काताई दुधाळ, ज्या माजी जिल्हा परिषद सदस्य होत्या, अशा पद्धतीची टीम त्या मतदारसंघामध्ये सध्या काम करताना दिसत आहे. प्रवीण गडदे यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये उंच भरारी घेतलेली आहे. अनेक सामाजिक उपक्रम असतील, वेगवेगळे जे सर्वसामान्य नागरिक आहेत किंवा विद्यार्थी आहेत यांना पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. अनेक शाळांचे त्यांचे थेट संपर्क आहे. शेतकऱ्यासाठी सुद्धा त्यांनी अनेक वेळा काम केलेलं आहे. तहसीलदार कार्यालयामध्ये कुठली कामं असो, ते स्वतः जाऊन पुढाकार घेऊन ती कामं करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. पंचायत समितीच्या या गणामध्ये आता त्यांनी निवडणूक या ठिकाणी लढवत आहेत. त्यांचं चिन्ह लिफाफा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाने त्यांना पुरस्कृत केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत गेल्या 8 दिवसामध्ये त्यांचा प्रचार कसा सुरू आहे, घरोघरी जाऊन ते कसं भेटतात, त्यांना आपण येणाऱ्या 15-20 मिनिटांमध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. गडदे साहेब नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार, मी प्रवीण श्रीरंग गडदे, राष्ट्र अजितदादा पवार राष्ट्रवादी पॅनल पुरस्कृत उमेदवार. माझं डफळापूर पंचायत समिती, माझं चिन्ह आहे लिफाफा.
डफळापूर पंचायत समिती
पंचायत समिती कट करा जरा.
असं पंचायत समिती गणामध्ये
पंचायत समिती गणामध्ये निवडणूक लढवीत आहे.
तुम्ही उभे आहे. गेले 8 दिवस तुम्ही त्या मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार करताय. किती वाजता सकाळी बाहेर पडताय?
सकाळी साधारणतः मी एक 7-7:30च्या दरम्यान बाहेर जातो तिकडे भागामध्ये. आणि माझ्याबरोबर कुंडलिकराव दुधाळ पाटील असतात, अक्काताई असते, अरविंद दादा आमचे बाज पंचायत समितीचे, त्यांची मिसेस उभा आहे अरुणा गडदे, त्या असतात.
तुमच्याबरोबर कोण कोण असते?
मी सर्वजण.
एकंदरीत कसा प्रचार आहे?
चांगला प्रतिसाद आहे आपल्याला.
सभा न करता तुम्ही डायरेक्ट मतदाराशी भेटी घेताय?
डायरेक्ट मतदाराशी भेटी घेतोय, घरोघरी जातोय, सर्वांना भेटतोय, सर्वांना आम्ही माहिती देतोय. चांगला प्रतिसाद आहे.
काय समस्या आहेत मतदारांच्या?
मतदारांच्या समस्या आता खूप आहेत. रस्त्याच्या विषयी असेल, रस्त्याचे प्रश्न खूप गंभीर आहेत.
रस्त्याचे प्रश्न गंभीर आहेत. अजून झालेले
नाही, अजून नाही झालेले. रस्त्याचे प्रश्न खूप गंभीर आहेत. लाईटची व्यवस्था नाही आहे, लोकांना मळ्यात शेतीकडे जायला वाट नाही आहे. लोकांच्या अशा खूप भरपूर समस्या आहेत तिकडे.
शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत?
शेतकऱ्यांचे पण हाल खूप आहे.
प्रचंड समस्या आहे.
प्रचंड समस्या आहेत त्यांच्या.
शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या योजना पोचलीत का शेतकऱ्यापर्यंत?
नाही पोचल्या.
का बरं, काय कारणास्तव?
काय आता हे शासनाचं धोरण आपल्याला काय समजलेलं नाही.
आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी राज्य केले त्यांनी काय काम केलं नाही असा तुमचा आरोप आहे का त्यांच्यावर?
केलंय, नाही नाही नाही. आरोप आहे, आरोप आहे.
हा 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 हा.
हा,
काही जण परत आता उभे आहेत.
उभे आहेत काही जण.
हा, त्या
आपली निवडणूक ही साहेब धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीची निवडणूक, जनशक्तीची निवडणूक आहे आणि आपल्याला चांगला पाठिंबा मिळतोय डफळापूर पंचायत समितीचे.
जनशक्ती आहे. हा, डफळापूर व्यापारी पेठेतनं सुद्धा पाठिंबा आहे तुम्हाला.
पाठिंबा आहे, पाठिंबा आहे.
हा हा हा. शाळेचे काय समस्या आहेत?
शाळेच्या पण समस्या खूप आहेत. विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी एखादी बस चालू नाहीये, परंतु अशा
हा हा. त्यानंतर शिक्षकाची संख्या कमी आहे.
शिक्षकाची संख्या कमी आहे,
जिल्हा परिषदेमधून येणारा जो फंड आहे तो शाळेला कमी येतोय, त्यामुळे शिक्षकाच्या मग ते करण्यासाठी तुम्ही काय करणार आता निवडून आल्यानंतर?
फंड आहे कमी येतोय. नाही, निवडून आल्यानंतर आपण प्रयत्न करू ना, नक्की प्रयत्न करू आपण.
हां, आणखीन काय करणार तुम्ही? तुम्ही सुद्धा सत्तेतच आहात, अजितदादा पवार सत्तेत आहे, त्यामुळे मोठा निधी तुम्ही आणणार आहे.
हा हो, आता आम्ही सुद्धा सत्तेत आहे, मोठा निधी आणू शकतोय आम्ही.
तुमच्या पाठीशी आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत कुंडलिक दुधाळ आहेत, विलासराव जगताप साहेब आहेत, त्यांच्या काय सभा वगैरे झाल्या तिकडं?
राष्ट्रवादी अध्यक्ष होय. सभा नाही, आमच्या कोपरा सभा चालू आहे त्या सगळीकडं.
कोपरा सभा चालू आहे.
हा, त्या काही सभा तिकडं झाल्या नाहीत कारण अजितदादा यात्रेला गेले चंचनेच्या.
हा हा हा. का लोक ह्याला गेलेत का? कधी येणार आहेत काय?
आता ते 6-7 तारखेलाच की, आज बोनी असते, नैवेद्य असतो तिथला, 6-7 तारखेला येणार ते.
हां हां. मतदाना दिवशी येणार का लोक?
येणार की, नक्की येणार. आता लोक त्या लोकांशी संपर्कात आहे, संपर्क साधलेला आहे आणि सर्व लोक मतदाना दिवशी येणार, उपस्थित राहतात.
कसं काय तुम्ही त्या लोकांशी सगळा संपर्क केलाय? हां, उपस्थित राहतात. सकाळी किती वाजता बाहेर पडताय?
सकाळी मी हो, नाश्ता करून बाहेर पडतोय.
नाश्ता करून बाहेर पडताय का कसं? आणि दुपारी जेवण वगैरे कुठं करताय?
नाश्ता आहे, दुपारी जेवण करायला पाहिजे.
रात्री किती वेळपर्यंत प्रचार करताय?
रात्री मी साधारणतः 3-4 वाजेपर्यंत इकडे येत नाही घरी.
बापरे, होय, एवढा सारखा संपर्क ठेवायचा लोकांशी.
हा, सगळ्यांचे होय संपर्क आहे, संपर्क आहे.
हां, लोकांचा रिस्पॉन्स पण चांगला आहे.
रिस्पॉन्स चांगला आहे, खूप चांगला आहे.
हां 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 हां. म्हणजे आता तुमचा विजय निश्चित आहे.
समाजाचा होय विजय आपला 1001% निश्चित आहे, त्यात काय तीळ मात्र शंका नाही.
हां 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 हां. काही नाराज उमेदवारांनी तुम्हाला पाठिंबा दिल्याचं असं गुपित चर्चा आहे, खरं आहे का?
गुपित चर्चा आहे, खरं आहे, खरं आहे.
खरं आहे. त्यांनी पाठिंबा दिलाय तुम्हाला त्यांच्या?
दिलाय दिलाय दिलाय. गुपित चर्चा आहे, त्यांचं आपण नाव उघड करू शकत नाही, त्यांनाही काय बंधन असतात, पण आपल्याला पाठिंबा दिलाय, खरं आहे.
हां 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 हां. त्यांच्या पाठिंब्यानं तुम्ही मैदान डफळापूरचं मारणार मारणार 100%.
गाजवणार, मारणार आपण, मारणार 1001%, त्यामध्ये काय तीळ मात्र शंका नाही साहेब.
ओके ओके ओके, धन्यवाद.
हो
हे होते डफळापूर पंचायत समिती गणाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे पुरस्कृत उमेदवार माननीय प्रवीण श्रीरंग गडदे साहेब. गेले 8 ते 10 दिवस या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा जोरदार प्रचार सुरू आहे. राष्ट्रवादीची सगळी टीम घेऊन अगदी मोठ्या सभा न घेता अगदी कोपरा सभा असेल किंवा घरोघरी जाऊन मतदारांना कन्व्हिन्स करणे, सांगणे, अशा पद्धतीने त्यांचा अगदी प्रचार सुरू आहे. अनेक लोकांनी त्यांना पाठिंबाही दिलेला आहे. त्यामुळे एकंदरीत डफळापूर पंचायत समितीचं मैदान मारण्यासाठी ते सज्ज आहेत. गडदे साहेब, तुम्ही अगदी प्रचार करत असताना सुद्धा आमच्या या ठिकाणी विनंतीला मान देऊन आमच्याशी थोडंसं गप्पा टप्पा केल्या आणि विकास कामं कशा पद्धतीने राबवणार याची माहिती दिल्याबद्दल मी TV1 मराठीकडून तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
होणार. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.